आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी ती म्हणजे लग्नास नकार दिल्यानं तरुणीवर चाकू हल्ला करण्यात आलेला आहे. अकोल्यातील ही घटना, तरुणीवर उपचार सध्या सुरू आहेत. पोटात चाकू भोसकून हत्येचा प्रयत्न केल्याची माहिती समोर येतेय. त्याचबरोबर लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यानं तरुणीवर चाकू हल्ला केल्याची घटना अकोल्यात घडली आहे. पंचवीस वर्षीय तरुणानं बावीस वर्षीय वैद्यकीय नर्स असलेल्या तरुणीला चाकून भोसकून हल्ला केलेला आहे, खून करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर संतोष डिवरे असं चाकू हल्ला करणाऱ्या तरुणाचं नाव आहे.
मुलगा मुलगी फिरायला आले, त्यांचं प्रेम प्रकरण होतं. बोरगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सोनाळा रोड आहे, त्या तिकडे गॅस गोडाऊनजवळ तिकडे ते त्यांच्या गाडीनं फिरायला आले. त्यांच्यामध्ये भांडणं झाले. मग त्या मुलीनं सांगितलं, त्या मुलानं सांगितलं की तू माझ्यासोबत लग्न कर. तिनं लग्न करायला नकार दिला. मग आरोपीचे आणि त्यांचे भांडणं झाले, आपले आरो त्या मुलाचे आणि मुलीचे भांडणं झाले आणि त्याने त्याच्याजवळचा चाकू तिच्या पोटात खुपसला, तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला.
आरोपीला अटक केलं?
आरोपीला अटक करण्यात आली आहे. तिच्यावर अ, अकोला येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे. वर्षा, लग्नास नकार दिल्यानं तरुणीवर चाकू हल्ला करण्यात आलेला आहे, या संदर्भातला महत्त्वाची बातमी आणि त्याचबरोबर महत्त्वाचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, संतोष डिवरे म्हणजे आरोपी जो संतोष डिवरे आहे आणि ती जखमी जी तरुणी आहे ते दोघंही जण चांगले मित्र होते आणि ते बोरगाव म्हणजे परिसरात फिरायला गेले होते.
जी.
याच दरम्यान संतोषने जे आहे तो लग्नाचा प्रस्ताव त्या तरुणी समोर मांडला होता, पण त्या लग्नाच्या प्रस्तावाला त्या चक्क तरुणीने जे आहे नकार दिला आणि त्यामुळे त्या दोघांमध्ये वाद वाद झाले आणि वादाचं रूपांतर जे आहे त्या संतोष डिवरे म्हणजे आरोपीने जे आहे तिच्यावर चाकूने गंभीर वार केले.
जी. जी.
यामध्ये तरुणी जी आहे ती गंभीर स्वरूपात जखमी झाली असून तिच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे.
जी.
तरुणीची जी प्रकृती आहे जी सध्या आता स्थिर आहे आणि त्या पुढील तपास जो आहे बोरगाव म्हणजे पोलीस करत आहेत.
ठीक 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 धन्यवाद वर्षा तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.